संतोष पाटील आदर्श पत्रकार पुरस्काराने सन्मानित. पुणे न्यूज एक्सप्रेस मीडियाच्या वतीनं पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल महान कार्यचे संतोष पाटील यांना राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. कोल्हापूर येथे एका शानदार समारंभात या पुरस्काराचं वितरण ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते फिरोज मुल्ला, ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक सागर बोराडे यांच्या हस्ते झालं. यावेळी विविध मान्यवरांची उपस्थिती होती. अध्यक्षस्थानी समाज प्रबोधिनी संस्थेचे सरचिटणीस प्रसाद कुलकर्णी हे होते.
महान कार्यचे इचलकरंजी येथील संतोष पाटील यांनी हातकणंगले तालुका जाहिरात वसुली प्रमुख म्हणून चांगली जबाबदारी पार पाडतानाच आपल्या निर्भीड लेखणीच्या माध्यमातून अनेक चुकीच्या प्रकाराविरोधात आवाज उठवतानाच अनेक अन्याय अत्याचार पीडित घटकांना न्याय देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न सुरू ठेवला आहे. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन त्यांना राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. स्वागत पुणे न्यूज एक्सप्रेसचे मीडियाचे प्रमुख मेहबूब सर्जेखान यांनी करून आपल्या प्रास्ताविकात राज्यस्तरीय गौरव पुरस्कार देऊन चांगल्या कामासाठी पाठीवर कौतुकाची थाप टाकून प्रेरणा देण्याचं काम करत असल्याचं सांगितलं. यावेळी ज्येष्ठ पत्रकार धोंडीराम शिंदे, दीपक ढवळे, वीरभद्र अर्बन सोसायटीचे संस्थापक चेअरमन संतोष जंगम, अब्दुल रशीद, ग्राहक पंचायत राज्य संघटक प्रमोदिनी माने यांच्यासह पत्रकारिता, सामाजिक, शैक्षणिक, उद्योग, व्यवसाय तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पुरस्काराबद्दल त्यांचं विविध स्तरातून अभिनंदन होतंय. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरांजे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.